नमस्कार मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस लागवड तंत्रज्ञानाबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्र हो, आपणा सर्वांना माहीत आहे, कापूस हे एक महत्त्वाचं असं नगदी पीक म्हणून ओळखलं जातं. ते कोकण विभाग वगळता महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सर्व विभागांमध्ये कापसाची लागवड ही मोठ्या प्रमाणावरती केली जाते. अगदी कोरडवाहू क्षेत्रावरती सुद्धा आणि बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा कापसाची लागवड ही मोठ्या प्रमाणावरती केली जाते. महाराष्ट्रामध्ये आताच्या घडीला बहुतेक क्षेत्रावरती संकरित बीटी वाणांची लागवड ही मोठ्या प्रमाणावर होते, तर आंतरजातीय संकरित बीटी वाणांची लागवडसुद्धा मोठ्या प्रमाणावरती होत आहे. आता या <clears throat> पिकास सर्वसाधारणपणे 5 ते 6 महिन्याचा कालावधी लागतो आणि कोरडं हवामान या पिकास चांगलं मानवतं. तर या पिकाच्या मुळांची वाढ ही खोलवर होत असते, त्यामुळे मध्यम ते भारी जमीन या पिकास चांगली मानवते. अशा या मध्यम ते भारी जमिनीमध्ये सर्वप्रथम खोलवर नांगरट करून घ्यावी आणि नंतर कुळवाच्या पाळ्या देऊन ढेकळेही फोडून घ्यावे. सर्वसाधारणपणे <clears throat> ज्या क्षेत्रावर आपण लागवड करणार आहे त्या क्षेत्रामधील आधीच्या पिकांचे जे काही अवशेष असतील ते गोळा करून ते जाळून टाकावेत आणि शेत स्वच्छ ठेवावं, जेणेकरून ज्या काही किडी असतील सुप्तावस्थेमधल्या त्या नष्ट होण्यास मदत होईल. आणि त्यानंतर एक 15 ते 20 टन शेणखत प्रति हेक्टरी शेवटच्या पाळीपूर्वी पसरून द्यावं आणि नंतर पाळी घालून ते चांगलं मिसळून घ्यावं. <clears throat> सरीवरंबा पद्धत कापूस पेरणीकरता वापरावी, जेणेकरून पाणी देण्यास बागायती क्षेत्रामध्ये पाणी देण्यास सोयीचं होईल आणि सऱ्यांची जी <clears throat> लांबी आहे ती जमिनीच्या उतारानुसार 6 मीटरपासून अगदी 10 मीटरपर्यंत आपण ठेवू शकतो. आता <clears throat> लागवड करताना पेरणीमधील अंतर जे आहे ते वाणांनुसार वेगवेगळं अंतर आहे. जर सुधारित वाणं असतील तर 90 बाय 60 सेंटीमीटरवरती पेरणी करावी.
90 सेंटीमीटर हे दोन ओळींमधलं आणि 60 सेंटीमीटर हे दोन रोपांमधलं अंतर आहे. संकरित वाणं असतील तर 90 बाय 90 किंवा 90 बाय 120 सेंटीमीटर अंतरावरती लागवड करावी आणि संकरित बीटी कापूस जर असेल तर 120 बाय 60 किंवा 90 बाय 90 सेंटीमीटर ह्या अंतरावरती, अशा अंतरावरती आपण कापसाची लागवड ही करू शकतो. आता वाणांचा जर विचार केला तर वेगवेगळ्या विभागांसाठी वेगवेगळी जी विद्यापीठं आहेत त्यांनी वेगवेगळ्या जातींची शिफारस केलेली आहे. <clears throat> तर आपल्या विभागातील विद्यापीठाने ज्या शिफारशीत केलेल्या जाती आहेत शक्यतो त्याच जातींची लागवड करावी. तसंच काही महत्त्वाच्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनीसुद्धा बरीचशी बीटी संकरित वाणं तयार केलेली आहेत, त्यांचीसुद्धा आपण <clears throat> लागवडीसाठी निवड करू शकतो. त्यासाठी आपण आपला अनुभव आणि आपली गरज तिथे पणाला लावून वाणाची निवड आपण करायची आहे. पेरणीपूर्वी <clears throat> बियाण्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. त्यासाठी थायरम 2.5 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास चोळून घ्यावयाचं आहे. त्यामुळे मर आणि करप्या या रोगांना चाप बसू शकतो, या रोगांवरती नियंत्रण मिळू शकतं. या रोगांचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात होऊ शकतो. त्यानंतर रायझोबियम, अझोटोबॅक्टर आणि अझोस्पिरिलम या दोन जीवाणू संवर्धकांची प्रति किलो बियाण्यास 25 ग्रॅम याप्रमाणे प्रक्रिया करावयाची आहे. तसंच स्फुरद विरघळणारे जे जीवाणू संवर्धक आहेत त्यांचीसुद्धा प्रक्रिया करावयाची आहे. म्हणजे नत्र आणि स्फुरद हे जमिनीमधील स्थिरीकरण करून ते पिकास उपलब्ध करून देण्यामध्ये हे जीवाणू मोठा वाटा उचलतील आणि आपल्या पिकाच्या उत्पादनात वाढ होईल. <coughs> आता पेरणीचा विचार जर केला तर पेरणी ही जर वेळेवरती झाली तरच आपण कापूस या पिकापासून चांगलं उत्पादन मिळवू शकतो. जसजसं उशिरा आपण पेरणी करू तसतसं उत्पादनात घट येत जाते. आता पेरणी करताना वेगवेगळ्या भागांसाठी वेगवेगळ्या शिफारसी आहेत. आता पश्चिम महाराष्ट्रामधील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यांसाठी मार्चचा पहिला पंधरवडा हा बागायती कापसासाठी शिफारस केलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यासाठी एप्रिलचा पहिला पंधरवडा शिफारस करण्यात आलेला आहे. तसेच खानदेश, विदर्भ, मराठवाडा या विभागांमधील जिल्ह्यांसाठी मेचा दुसरा पंधरवडा शिफारस केलेला आहे. तर याप्रमाणे आपण पेरणी <clears throat> करून घ्यावयाची आहे. जर मशागत करताना आपण शेणखत जर मिसळलेलं नसेल तर मग ज्यावेळी आपण टोकन पद्धतीने बियाणं टाकणार आहोत त्यावेळी रासायनिक खतांबरोबर ती शेणखतसुद्धा आपण द्यावयाचं आहे. तर अशा प्रकारे आपण पेरणी करून घेणार आहोत. आता बीटी कपाशींच्या वाणांची लागवड जी आहे ती सर्वसाधारणपणे मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करण्याची शिफारस आहे. जमीन सर्वप्रथम ओलावून घ्यावयाची आहे आणि त्यानंतर वापशावरती पेरणी करायची आहे. आपण जसजसं उशिरा पेरणी करू तसतशी उत्पादनात घट येते, त्यामुळे शक्यतो 15 जुलैनंतर पेरणी ही टाळावयाची आहे. आता खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये कोरडवाहू कापूस आणि बागायती कापूस यासाठी वेगवेगळ्या खतांच्या मात्रांच्या शिफारसी आहेत. <clears throat> तर त्या शिफारसीप्रमाणे कोणती खते किती प्रमाणात वापरायची याचं व्यवस्थित असं मार्गदर्शन, एक गुंठे क्षेत्रास किती खतं आणि कोणत्या प्रमाणात वापरायची याचं व्यवस्थित असं मार्गदर्शन या व्हिडिओच्या शेवटी जी लिंक दिलेली आहे त्यामध्ये केलेलं आहे. कृपया त्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे बागायती कपाशीचं आणि कोरडवाहू कपाशीचं खत व्यवस्थापन आपण करावयाचं आहे. तर आंतरमशागतीमध्ये नांग्या भरणे. आता ज्यावेळी आपण पेरणी करतो त्याच वेळी आपण जे एक्स्ट्रा जादाचं बियाणं आहे त्यापासून एक 200 ते 300 रोपं तयार करावयाची आहेत आणि तीच रोपं आपण नांग्या भरण्यासाठी वापरायची आहेत. म्हणजे जेणेकरून काढणीच्या वेळेस आपल्याला अडचण येणार नाही आणि सर्व पीक हे एकसारखं एकाच वेळी काढणीला तयार होईल. आपण <clears throat> त्यासाठी सुरुवातीलाच पेरणी केल्यानंतर जेव्हा आपण पाणी देणार आहोत त्यावेळी ह्या बिया दुसरीकडे ट्रेमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये, पॉलिथिन पिशव्यांमध्ये रुजायला टाकायचे आहे. आता गरजेनुसार जर जास्त रोपं एका ठिकाणी झाली असतील तर गरजेनुसार विरळणी करून घ्यावयाची आहे आणि चांगली दोनच जोमदार अशी रोपं एका ठिकाणी ठेवून बाकीची रोपं आपण काढून घ्यावयाची आहेत. पहिले 50 ते 60 दिवस पीक हे तणविरहित ठेवायचं आहे. त्यासाठी कोळपणी केल्यानंतर एक किंवा दोन गरजेनुसार बेडण्या किंवा खुरपण्या आपण करून घेणार आहोत. तर उगवणीपूर्वी आपण पेंडीमिथॅलिन या तणनाशकाची फवारणी करू शकतो. यासाठी 1.5 लिटर पेंडीमिथॅलिन 500 लिटर पाण्यामध्ये मिसळून उगवणीपूर्वी फवारणी घ्यावयाची आहे. फवारणी घेतेपूर्वी जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असेल तरच फवारणी आपण घेणार आहोत. आणि पेरणीनंतर 10 ते 35 दिवसांपर्यंत आपण क्युझॉलो फॉप इथिल हे तणनाशक, क्युझॉलो फॉप इथिल हे तणनाशक 1.5 लिटर प्रति 500 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 हेक्टर क्षेत्रावरती याची फवारणी घेऊ शकतो. आता कापूस आपण भारी जमिनीत जर लावला तर आणि त्याचं खत व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल, भरघोस अशी खतं दिली तर या बागायती क्षेत्रामधील भारी जमिनीमधील कापूस हा माजतो, म्हणजे त्याची शाखीय वाढ जास्त होते आणि यामुळे मग बोंड लागण्यावरती परिणाम होतो आणि बोंडही कमी लागतात. तर यासाठी एक 2.5 ते 3 महिन्याचं पीक झालेलं असताना पिकाचा शेंडा आपण खुडायचा आहे. त्यामुळं झाडाची वाढ जी आहे ती मर्यादित राहते आणि झाड हे झुडपासारखं वाढतं आणि त्यामुळे साहजिकच फांद्यांचं प्रमाण वाढतं आणि बोंडांचं प्रमाण वाढतं आणि उत्पादनात वाढ होते. आता कापूस या पिकामध्ये नैसर्गिक कारणांमुळे फुले, बोंड किंवा पाते ज्या लागतात त्या गळत असतात. तर ही नैसर्गिक गळ थांबवण्यासाठी आपण नॅफ्थॅलिन ॲसिटिक ॲसिड, याला प्लॅनोफिक्स असंही म्हटलं जातं, हे संजीवक असून या संजीवकाची 100 मिली 500 लिटर पाण्यामध्ये मिसळून पात्या लागलेल्या अवस्थेत असताना फवारणी केली असता त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. दुसरी फवारणी 15 ते 20 दिवसांनी करायची, यामुळे जवळजवळ 5 ते 10% उत्पादनात वाढ होते. आता पाणी पुरवठा, बागायती कापूस जर असेल तर मार्च, एप्रिल, मे महिन्यात गरजेनुसार पाणी देणं आवश्यक असतं.
पावसाळ्यात रिमझिम पाऊस सुरू असेल तर पाण्याची विशेष करून गरज भासत नाही, परंतु उगवताना पाते लागलेला असताना, फुले उमलणीच्या अवस्थेत असताना, बोंडे धरण्याच्या अवस्थेत आणि बोंडे भरण्याच्या अवस्था या महत्त्वाच्या अवस्था असून या अवस्थांच्या काळामध्ये या पिकास गरजेनुसार पाणी द्यावे, म्हणजे उत्पादनात वाढ होईल. आपण या पिकाला ड्रीप करून सुद्धा, ड्रीपने सुद्धा पाणी देऊन मोठ्या प्रमाणावरती पाण्याची बचत करू शकतो. आंतरपिकांचा विचार केला तर कपाशीमध्ये आपण भुईमुगाचं आंतरपीक घेऊ शकतो. या व्यतिरिक्त मूग, उडीद, गवार, चवळी आणि तसंच तूर व सोयाबीन सारखी आंतरपिकेसुद्धा आपण या पिकामध्ये घेऊ शकतो. त्यामुळे दुहेरी फायदा होतो. पिकास नत्र स्थिरीकरण करून ही द्विदलवर्गीय कडधान्यवर्गीय पिके ही कपाशीच्या पिकास नत्र स्थिरीकरण करून नत्र उपलब्ध करून देतात आणि जमिनीची सुपीकता टिकून ठेवण्याचं काम करतात व कापसाव्यतिरिक्त जे काही अधिकचं उत्पादन आहे ते उत्पादनसुद्धा देतात. आता वेचणी सर्वसाधारणपणे 30 ते 35% बोंडे फुटलेली असतील तर पहिली वेचणी करावी आणि त्यानंतर साधारणपणे 15 ते 20 दिवसाच्या अंतराने 2 ते 3 वेचण्या कराव्यात. वेचणी करताना शक्यतो सकाळच्या वेळीच करावी, कारण त्यावेळी हवेत आर्द्रता असते आणि त्यामुळे जो काडी कचरा किंवा पालापाचोळा आहे तो कपाशीला चिकटत नाही. आपण जर उन्हाचं कापूस वेचायला गेलो तर साहजिकच त्या कापसाला काडी कचरा आणि पाने चिकटून येतात आणि त्याची प्रत खालावते व परिणामी त्याला चांगलं मार्केट मिळत नाही. कापूस वेचताना चांगला कापूस अगोदर वेचायचा आहे आणि नंतर भिजलेला का असेल, किडका असेल किंवा खालच्या प्रतीचा कापूस असेल तो नंतर वेचून वेगळा ठेवायचा आहे. अशा प्रकारे कापूस गोळा केल्यानंतर 3 ते 4 दिवस उन्हात तो वाळवायचा आहे आणि कोरड्या व स्वच्छ ठिकाणी तो कापूस साठवण करून ठेवायचा आहे. मित्रो, अशा प्रकारे आपण कापसाची जर लागवड केली आणि खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन व तण व्यवस्थापन वेळेवर केलं तर आपल्याला वाणानुसार किंवा जातीनुसार सरासरी एक 15 ते 20 अगदी 25 क्विंटलपर्यंत हेक्टरी उत्पादन मिळू शकतं. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.